नमस्कार, मी श्रीमती कोकिळा ढाके पुण्याहून बोलते. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीसमध्ये स्वलिखित Lalit लेखाचं वाचन मी करते. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. त्या घटनेलाही आता पंधरा सोळा वर्ष उलटली. नणंदबाईंच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आटोपून अहमदाबादहून आम्ही सहा जण मारुती व्हॅनमधून पुण्याला निघालेलो. ऑक्टोबर महिन्यातली छान सकाळ होती. गुजरात हायवे, छान मोठा रस्ता, गाडी स्मूथ चालली होती. पहाटे लवकरच निघालेलो, त्यामुळे माझी छान डुलकी काढून झाली होती आणि ऑक्टोबरची सुंदर सकाळ मी न्याहाळत होते. बडोद्याच्या जवळपास आम्ही आलेलो. आमच्या पुढे सामानाने भरलेले दोन ट्रक समांतर चालले होते. व्हॅनचा वेग वाढला आणि आम्ही ट्रकच्या अगदी जवळ आलो. दोन्ही ट्रकच्या मधल्या कमी जागेत कार शिरली आणि मनात भीतीची पाल चुकचुकली. क्षणात डाव्या बाजूच्या ट्रकचा जबरदस्त धक्का कारला बसला. ट्रक तर पुढे निघून गेला आणि उजव्या बाजूच्या ट्रकचीही जोरदार धडक आमच्या गाडीला बसली. पुतण्या कार चालवत होता. त्याचं डोकं स्टेअरिंगवर आपटलं आणि नियंत्रण सुटलं. हा धक्का इतका मोठा होता की डोळ्यासमोर अक्षरशः काजवे चमकले. आता आपल्या सर्वांना गुजरातमध्ये रोड समाधी मिळणार या विचाराने एकमेकांचे हात घट्ट धरून डोळे गच्च मिटून घेतले आम्ही. व्हॅन तिरपी होऊन वेडी वाकडी फरफटत पुढे गेली आणि डिव्हायडरवर आदळली. पूर्ण आडवी होऊन स्थिरावली. तेव्हा भान आलं, अरे आपण सर्व जिवंत आहोत तर. आमची बरीच चेपलेली, काचा फुटलेली गाडी पाहता बाहेरचे लोक हळहळत होते. आत कोणी जिवंत तरी असतील का? कोणीतरी पोलिसांना, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सला फोन केलेला. कर्कश आवाज करत दोन्ही गाड्याही तिथे पोहोचलेल्या. कारचे दरवाजे लॉक झालेले आणि आम्ही एकमेकांवरती आदळल्याने आम्हाला हालचाल करणंही कठीण कठीण होतं. फुटलेल्या काचेतून बाहेर निघणं एक दिव्यच होतं. पण बाहेरचे लोक त्यां चांगले, त्यांनी आम्हाला आधार देऊन एकेकाला बाहेर काढलं. खिडकीत जे बसले होते त्यांच्या हातापायाचं रस्त्याशी घर्षण झालं आणि त्यामुळे खरचटून मुकामार पण लागला होता. माझ्या पुतण्याची लेक डिक्कीमध्ये मस्त गादीची घडी करून त्याच्यावरती पहुडली होती. तिचं डोकं खिडकीला टेकलेलं होतं आणि काच फुटल्याने डोकं रस्त्यावर बरचसं घासलं गेलं.
जखमाही झाल्या आणि तिच्या जाड अशा वेणीतील केस मात्र मुळापासून ताणले गेले आणि तुटले आणि केसांचा भला मोठा पुंजका निघाला. डॉक्टर्स आणि सिस्टर्सनी मलमपट्टी केली आणि महत्वाचं म्हणजे आधार दिला, तपासणी केली. घाबरल्याने आमचे सर्वांचे ब्लड प्रेशर वाढलेले होते. प्राथमिक औषधोपचार त्यांनी केला. एक ट्रक तेवढ्यात भरधाव वेगाने आला, आमच्या बाजूने निघून गेला. हा ट्रक सात आठ मिनिटापूर्वी आला असता तर? विचाराने शरीराचा आणि मनाचा अक्षरशः थरकाप झाला. कार रस्त्यावर वेडीवाकडी फरफटत असताना हा ट्रक आला असता तर तो आमच्यासाठी काळ ठरला असता आणि त्याने वेळही साधली असती. पण पण आमच्या आयुष्याची दोरी बळकट, त्यामुळे काळ आला होता पण वेळ आली नव्हती आणि म्हणूनच या विषयावर मी आज आपल्याशी बोलू शकते. धन्यवाद.